साईमय रात्र सर्वांना स्वागत आहे आपल्या आजच्या ब्लॉग मध्ये. तर मी आहे, इंगळे आहे, सोनू आहे, लाला आहे, आम्ही चौघ जण चाललोय शिर्डी परिक्रमासाठी. बाबांची परिक्रमा आहे, बुलावा आलाय सद्गुरू श्री साईनाथांचा. तर चाललोय आता आम्ही. बघा ब्लॉग. मागच्या वेळेस पण मी गेलो होतो परिक्रमाला, तेव्हा मी समीर रथासोबत गेलेलो. द्वारकाधीश आपला रथ होता, त्या रथासोबत गेलेलो. तर यावर्षी आम्ही चाललोय, बसमधून जाणार. आम्ही ट्रेननी जाणार होतो, पण ट्रेननी जरा नाही जमलं आम्हाला, म्हणून आता आम्ही बसनी जाणार आहे. तर आता विषय असा झालाय की परिक्रमा सुरू होणार पाच साडेपाचला आणि आमची बस पोचणार साडेपाचला. तर आम्हाला पटपट जाऊन फ्रेश होऊन जी काही झोप आहे ती आम्हाला बसमध्येच पूर्ण करायची आहे. लगेच हॉटेलमध्ये जाऊन फ्रेश होऊन आंघोळ होऊन लगेच आपण बाहेर निघू आणि बाबांची परिक्रमा तुम्हाला पण या ब्लॉग बघायला भेटेल. बाबांची परिक्रमा दोन हजार पंचवीस. सोनू आलाय, जय साईनाथ.
बॅग बघ बॅग.
होय, कुठची बॅग आहे? अशी कशी बॅग? तर रिक्षा बघतो आम्ही लोक. स्टेशन स्टेशन नाही, sorry, Pushpa park, Malad Pushpa park. भेटतच नाही आम्हाला रिक्षा.
साईराम साईराम.
पाडावे, जय साईनाथ. आपल्या दोन भावांना घेऊन आलाय रिक्षातून. चला, पैसे घेणे, पैसे घे यांच्याकडून.
हा घेणार घेणार.
पैसे घ्यायचे ते आता तू काय
किती आले मीटर बघ,
किती आले हो? किती यायचे?
मीटर मीटर अधिक झालंय.
किती आलाय मीटर? हे बापरे, असं काय दिसतंय? मीटर नाही लावलेला.
तर थांब जरा, थांब, येऊ दे ना.
सत्तर रुपये दे, आमचे सत्तर झाले.
ये सत्तर शंभर
सत्तर रे सत्तर, आम आमचे सत्तर झाले.
ठीक आहे,
शंभर दे, शंभर दे, मग चल जाऊ दे. किती आले?
अडीचशे.
अडीचशे रुपये.
मग जास्त नाही घेतले.
आपल्या भावाची रिक्षा. तर बसमध्ये बसलेलो आहे. सोनू गपे काय करतोय? मला खूप आनंद झालाय. शिर्डी शिर्डीला चाललो आणि मला पण खूप म्हणजे खूप आनंद. हा हा फायनली. आणि बस पण आम्हाला टाइमवरती भेटली, सर्व टाइमवरती झाला, आम्हाला लेट पण नाही झाला आणि आम्हाला जास्त टाइम उभं पण नाही राहायला भेटलं. लगेच आलो आणि लगेच बस भेटली. हा फायनली उद्या बाबांच्या दरबारात असू आम्ही. कधी तुम्हाला शिर्डीला ट्रॅव्हल करायचं असेल मुंबईमधून शिर्डीला रात्री स्लीपर बस असू द्या नाही तर सीटर, तर मी तुम्हाला एक कार्ड दाखवलंय बघा आता इथे. त्या कार्डवरती त्यांचा नंबर आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि आम्ही कधीही शिर्डीला आम्हाला अर्जंट रात्रीचं जावं लागलं तर आम्हाला ते बुकिंग करून देतात.
ये लाला उठेगा क्या जरा?
हो लाला भाई, फोटो निकाल रे, आओ ना भाई. सोनू काढशील आज? काढला काढला. जय साईनाथ भाई, जय साईनाथ.
बघ त्याला.
साईबाई सकाळ मित्रांनो. वाजले किती? खूप लेट झाला. आमची बर लोणी कुठे कुठे फिरून आली. किती?
सव्वा सात झाले.
सव्वा सात झाले बाप रे. पटपट आम्ही आंघोळ करू आणि जाऊ. खूप म्हणजे खूप लेट झाला. बसमधून आम्ही आलो तीच चुकी झाली. आता रिक्षा पकडले.
तर साईमाई सकाळ खूप म्हणजे खूप लेट झालाय आम्हाला. तर झाली आमची तयारी, आंघोळ केली आहे सर्वांनी. मी ह्या कुर्ता घातलाय, मी शर्ट घातलाय. हो सोनू लालाबाई, जय साईनाथ, जय साईनाथ.
जय साई.
चला चला चला, ही चप्पल नका घालू, असंच चला.
हे चप्पल मग
बोलो साईराम साईराम साईराम. तर बसलो आम्ही लोक, परिक्रमाला चाललोय. थोडा लेट झाला बाबा.
पाच किलोमीटर चढ़ के वापस आ गए.
हा, हे बघा हे आजोबा.
मैं शुरू से है,
आप किधर से है?
हम लोग पुणे से.
पुणे से आए. पाच किलोमीटर आजोबा.
आप मुंबई के ना?
हो, मुंबईचा मी.
मैंने देखा है आपको बॉम्बे में.
साई भक्तो का महाकुंभ. हो हो. अरे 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 अरे
ए राहुल कुठे थांबायचा?
साईराम साईराम.
जय ब्रो,
अरे भाई, जय साईनाथ, जय साईनाथ.
साईराम ब्रो, कसं आहे? तो गाइस मेरे को जानते नहीं होंगे तो जान लो, मैं करण अवचर.
नाही नाही भाई, ओळखतात ना भाईला, बाबांचा व्हिडिओ बनवतो.
अरे भाई जयेश भाईला तर सर्व ओळखत असेल.
करण करण भाई, जय साईनाथ. आणि माझा ब्लॉग चालू असताना आपण भेटलो. साईराम. हा काढा काढा.
अरे मेरे को उस साइड से जगह नहीं दे रहे थे, फिर मैं इस साइड से निकला, दबा दिया मेरे को.
हो, जय साईनाथ, साईराम. सोनू कुठे चालला? सोनू, ए सोनू, ए कुठे चालला? काय करतोय सोनू, काय करतोय?
बस बस पाणी पी.
हा साईराम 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 हा साईराम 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 किधर. आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. हो लस्सी, सोनू सोनूनी लस्सी घेतली आहे. लस्सी लस्सी कोण ना मला काहीतरी खातो.
हा, खाता ना
जय साईनाथ.
जय साईनाथ.
हा तू पण आरती कर. तर साईराम जेवायला बसलो आता आम्ही. जय साईनाथ बाय, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. बसलो आम्ही जेवायला. जेवून जाऊ दर्शनासाठी. लालाबाई पण आले. कुठे चाललाय? काय काय काय? तर आमचं जेवण आलंय अशा प्रकारे.
हे लिंबू
चपाती आहे, बटर चपाती. हे त्यांना हे हे सांग ना एक्स्ट्रा गाठ्या गाठ्या हम्म शेव शेव
काय गाट्या तो साईराम भाऊ
मस्त टेस्ट आहे. मला ह्या हॉटेलची टेस्ट खूप आवडते. म्हणून मला असं काही चांगलं खाऊसं वाटलं ना, शेवभाजी, पनीरची भाजी, रोटी, दाल खिचडी खूप मस्त लागतं.
टिका लागते ना तेरे को लिंबू मार
कांदा.
आला का नाही?
तर आमचं बिल झालं एक हजार साठ. क्या हे पैसे दे.
किधर गया हो?
हो झाले साईराम.
वो ना उसको बोल के हिलते. चल आवाज आया ना.
आवाज आ गया ना, बस हो गया. मित्रांनो हे बघा, मित्रांनो, चंद्रभागा काय दिसतोय मस्त, कळसाच्या बरोबर बाजूलाच दिसतोय, बाजूलाच आहे बरोबर. हो हो. आणि इथे आता फोटो काढतोय आम्ही लोक. आता विचार केला जरा चाय पिऊया, मी जरा चकली खातो. सोनूने आमच्यासाठी वडापाव आणलाय, वडापाव खाते बबली, मस्त आहे रे. पण मुंबईच्या वडापाव सारखी टेस्ट नाही ना कुठे. मुंबईचा वडापाव मुंबईचा वडापाव.
मुंबईचा वडापाव, मुंबईचा वडापाव चव चव मुंबई सारखी टेस्ट नाही.
हम्म इसमें मीठा डाला क्या भाई? सोनू कुठे गेला?
बाहेर आहे.
या मित्रांनो, खायला या पाणीपुरी.
Gate number three ಬರಬೇಕು.
किती
Gurumurthy Kalsadare, Shobha Muniraju Krishnappa Bangalore, please come to gate number three.
चपला इथे काढायचे.
Gurumurthy.
पहिल्यांदा मी असं द्वारकामाईमध्ये बाबांच्या गाभाऱ्यामध्ये म्हणजे फर्स्ट टाइम बसतोय. खूप म्हणजे खूप आनंद. हा हा मनामध्ये काय होतंय मी शब्दामध्ये नाही सांगू शकत. साईराम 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 साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम ओम साईराम
तुम्ही आहे आहे ये आहे.
साईराम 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 साईराम. हे Germany आले परिक्रमासाठी बाबांच्या खास. नमस्कार ईश्वराशी.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
आरती साई बाबा सौख्यदातार देवा चरण तर मित्रांनो, हे बाबांच्या पालखीतलं अत्तर हे आपल्या भावानी मला दिलंय. साईराम भाई, साईराम साईराम. हा हा खरंच आजचा दिवस आणि आजचा गुरुवार आमचा माझा तर वेगळा होता. मी तर माझं फर्स्ट टाइम होत आहे. मी जाईन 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 पण मला जाता नाही आलं. पण ह्या वेळेस बाबांनी स्वतः बोलवून घेतलं. साईमय रात्र दिवस आमचा संपलाय. आता मी चाललोय जेवायला. तर खरंच परिक्रमाला आम्हाला थोडा लेट झाला आणि हो मॉर्निंगचे काही जे टेक आहेत ते सिनेमॅटिक टेक मी ॲड केले आहेत. मी नव्हतो मॉर्निंगला, माझा मित्र होता इशू नावाचा करून एक माझ्या इकडचा मित्र आहे, त्यांनी काढून ठेवले आहेत. तर मी ते मॉर्निंगचे परिक्रमाचे टेक त्यामध्ये ॲड केले आहेत, ते तुम्ही बघितले असेल. नाही तर तुम्ही म्हणाल अरे तू तर नव्हता, कुठून आणलेस. <laughs> तर साईराम, खूप म्हणजे खूप अविस्मरणीय दिवस गेला आजचा आमचा. गुरुवार पण होता, बाबांची पालखी पण बघितली, सर्व खुश झालेत. हा हा तर आजचा ब्लॉग आपण इथे संपूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय साईनाथ, हर हर महादेव, ओम नमो नारायण.